पस्तीस वर्षांनी पुन्हा एकदा शाळा भरली. वरंध गावातील श्री छत्रपती विद्यालयाचा एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदचा बॅच स्नेहमेळाव्यात पुन्हा एकदा एकत्र. शाळेची घंटा वाजली आणि थेट पस्तीस वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा वर्गात पाऊल टाकले. वरंध गावातील श्री छत्रपती विद्यालयात एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या दहावीच्या बॅचने रविवारचा दिवस स्मरणीय केलाय. या निमित्ताने माजी विद्यार्थी स्नेह मेळावा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला होता. या अनोख्या सोहळ्याला त्या काळात शिकवणारे निवृत्त शिक्षकही उपस्थित होते. जुन्या आठवणी, शाळेतील शिस्त, प्रेमळ शिक्षक, एखादा रागीट शिक्षक, हुशार विद्यार्थी, गरिबी व संघर्षांच्या कहाण्या या सर्व गोष्टींनी वातावरण भारावून गेलं होतं. या विशेष स्नेहमेळाव्यास तब्बल बेचाळीस माजी विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावली. या सोहळ्याला विद्येची देवी सरस्वती, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून सुरुवात केली. हा सोहळा घडवून आणण्यासाठी संतोष झांजे पाटील यांनी पुढाकार घेतला आणि त्यांना धुमाळ कुटुंबाची साथ लाभली. पनवेल, मुंबई, पुणे, भोर, खेड, बारामती तालुक्याच्या विविध भागातून माजी विद्यार्थी एकत्र आले. भेटीगाठी, हशा आणि आठवणींच्या गोष्टींनी वर्ग पुन्हा जिवंत झाला. या सर्वांनी मिळून शाळेसाठी एकवीस हजार रुपयांची वर्गणी जमा केली, जी पुढील पिढीच्या सुविधांसाठी वापरण्यात येणार आहे. या बॅचमधील अनेक जण आज शिक्षक, उद्योजक, नोकरी करणारे कुटुंबवत्सल नागरिक झाले आहेत. कार्यक्रमाला गावचे सरपंच जयवंत देशमुख, प्रशालेचे सभापती शहाजी देशमुख, मुख्याध्यापक नामदेव डिगे सर, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनलचे संपादक Tukaram Salunke, Vinayak Deshmukh sir, Ghosalkar sir, M S Deshmukh sir, P S Deshmukh sir, Komal Deshmukh madam, शिपाई भाऊ देशमुख, दशरथ देशमुख, अनिल देशमुख आदी मान्यवरांची उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी विद्यार्थी आणि रायगड भूषण मोतीराम पोकळे गुरुजी यांनी केले. स्वराज लाईव्हसाठी तुकाराम साळुंके, महाड, रायगड.
आज आम्ही जवळजवळ पस्तीस वर्षांनी, चौतीस पस्तीस वर्षानंतर आम्ही एकत्र आलो आणि जेव्हा शाळेमध्ये एंट्री केली ना, तेव्हा आम्हाला असं वाटलं की आमची शाळा पुनश्च सुरू झाली. आणि हा जो आमचा सोहळा होता स्नेह स्नेहसंमेलनचा, हा म्हणजे शब्दामध्ये वर्णन कसं करण्यासारखा नाही आहे. एकदम आ- आ- जसं मगाशी त्यांनी सांगितलं, अविस्मरणीय आनंद, आनंदापेक्षा परमानंद म्हटलं ना ते मगाशी त्यांनी, त्या प्रकारचा हा सोहळा होता.
अविस्मरणीय क्षण होता.
आणि सर्वांना भेटून खूप खूप म्हणजे अगदी मनापासून, हृदयातून, अंतःकरणातून सगळं मन उफाळून आलेलं आहे. माजी विद्यार्थी म्हणून आम्ही सगळेच, आमचा पूर्ण ग्रुप नव्वदच्या बॅचचा, सगळ्या सगळ्यांची अतिशय चांगली भावना आहे शाळेबद्दल आणि काही ना काही करण्याची प्रत्येकाची इच्छा असते नेहमी. आणि जिथे जिथे आम्ही जातो तिथे आमच्या शाळेचं उद्गार एकदम असं आनंदाने काढतो. आम्हालाही खूप आनंद होतो की शाळेबद्दल काय काय सांगायला बऱ्याच गोष्टी.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.